शेवटी फक्त एक अत्यंत महत्वाची गोष्ट सांगतो जी आपल्याला कोणालाच माहिती नसेल. दोन हजार एकोणीसला जेव्हा हा निर्णय झाला त्यानंतर लागलीच राम मंदिराचं बांधकाम सुरू करायचा असा निर्णय राम मंदिर न्यासाने घेतला. पण त्यासाठी तिथं असलेली रामलल्लाची मूर्ती अस्थायी मंदिरामध्ये नेणं आवश्यक होतं आणि त्यासाठी एक मुहूर्त शोधला गेला. आपल्यापैकी कोणालाही माहीत नसेल अशी गोष्ट मुद्दाम सांगतोय. मुहूर्त शोधला आणि दुर्दैवाने संपूर्ण जगाला कोरोनाने गाठलं, जग बंद पडलं. साहजिकच भारतामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी भारतालाही बंद होणं भाग होतं. आपल्याला आठवत असेल, एक दिवसाचा पहिला प्रातिनिधिक बंद तेवीस मार्च दोन हजार वीस ला पंतप्रधानांनी आवाहन केलं आणि सांगितलं आपल्याला की बंद ठेवा. आणि लगेचच संध्याकाळी सांगितलं की उद्यापासून कायमचा बंद होतोय भारत, किमान पुढचे तीन महिने तरी. आणि आठवत असेल तर पंचवीस मार्च दोन हजार वीस हा हिंदूंचा सगळ्यात मोठा सण होता, गुढीपाडवा. आणि पंतप्रधानांनी असं आवाहन केलं की या कोरोनाच्या विरोधात संपूर्ण भारत एक होतोय हे दिसावं म्हणून उद्या सकाळी साडेआठ ते साडेनऊ एक तास घरातल्या देवघरात एक उत्तम दिवा लावा आणि आपली खिडकी असेल, गॅलरी असेल, गच्ची असेल, आपल्या घरासमोरचं अंगण असेल, जिथे कुठे असेल तिथे येऊन शक्य असेल त्यांनी घंटा, झांजा, थाळ्या जे शक्य असेल ते वाजवा. ज्यांचा अगदी देवधर्मावरती विश्वास नाही अशा सुद्धा लोकांनी थाळ्या वाजवलेल्या आपण पाहिल्या. पण आपल्यापैकी कोणालाही माहीत नसलेली गोष्ट आत्ता सांगतो. अस्थायी मंदिरात रामलल्ला नेण्याचा मुहूर्त तो होता दुर्दैवाने त्यावेळेला, कारण कोरोना काळ होता. आणि मग करायचं काय? योगी आदित्यनाथांनी पंतप्रधानांना विचारलं की रामलल्ला असा सुखासुखा कसा जाणार? प्रचंड मोठी अयोध्यावासियांसह त्याची मिरवणूक गेली पाहिजे अस्थायी मंदिरापर्यंत, पण आता गर्दी करायला परवानगी नाही, तर तुम्ही सगळाच भारत बंद केला, आम्ही करायचं काय? आणि पंतप्रधान म्हणले काळजी करू नका, मी बघतो काय करायचं. आणि सकाळी साडेआठला फक्त तीन सिक्युरिटी गार्ड, पाच महंत ज्यांना पूजेचे अधिकार येत असे, यांना बरोबर घेऊन योगी आदित्यनाथांनी स्वतःच्या डोक्यावर पाटावर रामलल्लाची मूर्ती घेतली आणि एक पूर्णांक तीन किलोमीटर असं चालत अस्थायी मंदिरामध्ये ठेवली. आणि त्यावेळेला संपूर्ण भारत थाळ्या, झांजा, घंटा वाजवत होता.
जय श्रीराम.
आणि मग पंतप्रधानांनी फक्त चंपतरायांना आणि योगी आदित्यनाथांना फोन करून विचारलं, एवढा मोठा जयघोष अयोध्येत झाला असता का? अख्खा भारत रामलल्लासाठी वाजवत होता, याच्यापेक्षा अजून वेगळं काय असावं? आणि त्यानंतर सुरू झालेलं मंदिर निर्माण या बावीस जानेवारीला ते स्वप्न पूर्ण होतंय. रामलल्ला आपल्या मूळ जन्मस्थानाच्या मंदिरामध्ये पुन्हा विराजित होत आहेत. मी शेवटाला एवढीच विनंती करीन की आज आपण सगळेजण या भव्य रामरक्षा पठणासाठी आलेलो आहोतच, पण बावीस तारखेला सर्व हिंदूंनी घरावरती भगवा झेंडा दिवाळीत लावतो तसा आकाश कंदील आणि दिवे लावून अशी दिवाळी साजरी करा की जगाचे डोळे त्या प्रकाशाने दिपले पाहिजेत आणि सर्वांना कळलं पाहिजे की आमचा आदर्श इक्ष्वाकुकुल सूर्यवंशीय प्रभू रामचंद्र याचं मंदिर स्थापन करून हिंदू आता एका नव्या मार्गावरती पदक्रमण करत आहे. एवढंच आवाहन आपल्याला सगळ्यांना करतो आणि वाणीला विराम देतो. पुन्हा एकदा जोरदार घोषणा देऊया, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.